महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ 22 ऑगस्टला बुलढाणा शहरात धम्मध्वज यात्रा. पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत दिली माहिती. महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा सुरू आहे. परंतु याकडे दुर्लक्ष होत असल्याने गल्ली ते दिल्ली आणि न्यायालयामार्फत देखील आता हा लढा सुरू झालेला आहे. या अनुषंगाने बुद्धिस्ट समन्वय संघाच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ जनसंवाद धम्मध्वज यात्रा मुंबई चैत्यभूमी ते दीक्षाभूमी नागपूर काढण्यात येत आहे. ही यात्रा 22 ऑगस्ट रोजी बुलढाण्यात येत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील महापुरुषांच्या पुतळ्याला मानववंदना देऊन शहरातील प्रमुख मार्गाने धम्मध्वज यात्रा निघणार आहे. सोबतच भंते विनाचार्य हे गर्दे वाचनालयाच्या सभागृहामध्ये आलेल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या धम्मध्वज यात्रेसाठी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम बुद्ध अनुयायांनी उपस्थित राहण्याचे आवाहन बुद्धिस्ट समन्वय संघाच्या वतीने करण्यात आले आहे. समितीच्या वतीने आज 19 ऑगस्टला दुपारी 4 वाजेच्या सुमारास बुलढाणा येथील पत्रकार भवनात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात त्यांनी सदर माहिती दिली आहे.
महाबोधी महाविहार बोधगया येथील महामानव तथागत भगवान बुद्ध यांच्या पावनभूमीत जे विहार आहे, ते विहार परकीयांच्या ताब्यात सुरुवात 1949पासून परकीयांच्या ताब्यात आहे. ते विहार फक्त आणि फक्त बौद्धांच्या ताब्यात असावं याकरिता गेल्या दशकांपासून खूप मोठी होत आहे. यांच्या व महाराष्ट्रातील प्रमुख भंते यांच्या नेतृत्वात जनसंवाद धम्मध्वज यात्रेचं एक हे केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून बुलढाणा शहरात 22 ऑगस्ट 2025 रोजी ही धम्म येणार आहे. वाजता धम्मगिरी येथे ध्वजारोहण होईल. त्यानंतर 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या महापुरुषांच्या पुतळ्याजवळ पुतळ्यांना अभिवादन होईल आणि 12:30 वाजता ही धम्मध्वज यात्रा पदयात्रा स्तंभ चौक, जनता चौक मार्गे कारंजा चौक आणि पुढे गर्दे वाचनालय सभागृह येथे या पदयात्रेचं रूपांतर जनसंवाद सभेमध्ये होईल. याचं नेतृत्व भंते विनाचार्य करतील, तसेच त्यांच्यासोबत असलेले प्रमुख भंते करतील. आणि या यात्रेसाठी मी आमच्या समितीच्या वतीने सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना आवाहन करतो की या यात्रेच्या दिवशी सर्वांनी पदयात्रेमध्ये सुद्धा उपस्थित राहावे व होणाऱ्या धम्मध्वज यात्रेच्या जनसंवादात जो कार्यक्रम होणार आहे गर्दे वाचनालय येथे, या कार्यक्रमासाठी सुद्धा उपस्थित राहावे ही सर्वांना नम्र विनंती.